हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज मला आली आहे ऑर्डर मँगो केकची. मँगो केक आपल्याला बनवायचा आहे हाफ के जीमध्ये. तर इथे मी व्हॅनिलाचा बेस घेतलेला आहे आणि कट करून घेऊन आयसिंग करायला घेतलेला आहे. डायरेक्ट शुगर सिरपने सोक करून क्रीम व्हिप करून घ्यायची अगोदर आणि नंतर त्याच्यामध्ये क्रश मिक्स करायचा किंवा क्रश मिक्स न करता क्रीमची लेवल करून नंतर त्याच्यावरती क्रशचा एक लेयर दिला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जो क्रीममध्ये पण टेस्ट येतो पूर्ण त्याच्यासाठी. आणि शुगर सिरपमध्ये थोडासा मँगोचा क्रश एक चमचा घ्यायचा. जर तुम्हाला हाफ के जीचा केक बनवायचा आहे तर एक चमचा मँगोचा क्रश मिक्स करून घ्यायचा. ठीक आहे. जर तुमच्याकडे ऑर्डर कमी असतील तर तुम्ही ह्याच्यापेक्षा पण क्रशचे छोटे छोटे बॉटल घेऊ शकता आणि अशी पण मोठी बॉटल घेतली तरी एक वर्ष आरामात राहतं, त्याला काही होत नाही. त्याच्यावरती डेट असते, त्याप्रमाणे आपल्याला त्याचा यूज करायचा. पण कधी कधी क्रश तो लवकर खराब होतो, जर आपल्याकडून त्याचं झाकण व्यवस्थित नाही लागलं, पॅक नाही झाला, ओपन राहिला जास्त वेळ, मग तो खराब होतो. मग त्याला जास्त वेळ वन टाईम जर फ्रीजमध्ये ठेवला तर आपलं काम झालं की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, नाही तर मग आपण वरती ठेवला तर वरतीच ठेवायचा. दोन ऑप्शन आहेत, एक तर वरती ठेवायचा नाहीतर एक फ्रीजमध्ये ठेवायचा. बाहेर कुठेही एकदा फ्रीजमध्ये ठेवला की तो संपेपर्यंत त्याला केकसाठी घ्यायचा, यूज करायचा आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. अशा प्रकारे क्रशचा यूज, कोणताही क्रश असला तरी. आणि प्रथम आपल्याला क्रम कोट करून घ्यायचं असतं पूर्ण केकला. म्हणजे ज्यावेळेस आपले हे क्रशची लेअर लावून होते, ते साईडून साईडून जी क्रीम दिसते ना, ती नंतर क्रम कोटसाठी यूज करायची. म्हणजे जे बेसचे जे क्रम्स निघतात ना, मग ते निघत नाहीत, त्या क्रीममध्ये ते चिटकून राहतात. नंतर मग फायनल आयसिंग करायची. मी डायरेक्ट करते कारण मला हा केक अर्जंट द्यायचा होता म्हणून. ठीक आहे. मँगोच्या सीझनमध्ये मँगो जास्त यूज केला जातो, मँगोचा केक जास्त सेल होतो. आणि पायनॅपलच्या सीझनमध्ये पायनॅपल 12ही महिने कधीही ऑर्डर म्हणजे असतातच.
ठीक आहे, मला हा द्यायचा होता हाफ kg, पण ऑलरेडी मला वाटतं हा माझ्याकडून हाफ kgपेक्षा थोडासा जास्त झालेला आहे. नॉर्मली माझा जास्तच असतो, हाफ kgच्या वरतीच जातो. प्रॉपर हाफ kg कधी बनत नाही. जसं शॉपमध्ये आपण जातो हाफ kgला थोडे कमीच असतात, पण ते काय करतात हाफ kg बोलतात त्याप्रमाणे. ठीक आहे, अशीच क्रीम लावायची. पायपिंग बॅगमध्ये जर भरून लावली तर त्याला बबल्स येतात, म्हणजे क्रीम फुटते ती, मग त्याचे ना होल होल दिसतात. त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन, थोडासा वेळ लागेल पण, आणि असंच जी मेथड आहे केक बनवण्याची ती हीच आहे. आणि याला तुम्ही स्क्रॅपरने कॉम्ब पण करू शकता, त्याने पण पटकन फिनिशिंग येऊन जाते, जास्त वेळ लागत नाही. लाईटली पकडायचं, जास्त त्याच्यामध्ये प्रेस नाही करायचं, नाही तर तो आपल्या केकमध्ये आतमध्ये जाईल. लाईटली पकडायचं, थोडंसं टच करायचं आणि राऊंड राऊंड करून घ्यायचं त्याला. हे वरती पण अशी डिझाईन करू शकता, पण मला वरती जे मँगोचं जे ग्लेज असतं ना ते अप्लाय करायचे, त्याच्यामुळे पूर्ण केक आपला प्लेन दिसला पाहिजे, म्हणून मी प्लेन करत आहे. पूर्ण स्पॅच्युलाने पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यावरती आपल्याला मँगो फ्लेवरचे जे ग्लेज आहेत ते अप्लाय करायचे. पूर्ण केक आपल्याला त्याने कवर करायचे. आणि ग्लेजनं कवर केल्याचा फायदा एक असतो की आपला केक जर कस्टमरने जरी घेऊन गेले आणि त्यांचे 2-3 दिवस जरी राहिला तरी पण तो फ्रेशच राहतो, क्रीमला तसे क्रॅक होत नाहीत. ठीक आहे, ड्रिपिंग करून घ्यायचं इथं आणि नंतर नाईफने पूर्ण स्प्रेड करायचं. ठीक आहे, नाईफने आता स्प्रेड करून घ्यायचं सर्व. आणि याच्यावरती तुम्ही नवीन काही डिझाईन करायचे असतील तर करू शकता, रोजेस वगैरे बनवायचे असेल तर बनवू शकता, फ्लावर्स अजून काही असेल तर. मी सिम्पल बनवणार आहे. इथे मी गनाशनेच डेकोरेट करणार आहे याला पण. सिम्पल डिझाईन आहे. ठीक आहे, खालच्या बेसला जी एक्स्ट्रा क्रीम लागलेली आहे ती पूर्ण काढून घ्यायची आणि खाली पूर्ण बेस क्लीन दिसला पाहिजे.
अशा प्रकारे वेगवेगळ्या केकवरती वेगवेगळी डिझाईन करायची, जशी तुम्हाला लक्षात येईल. किंवा कधी कधी काय होतं, ऑर्डर येते आपल्याला पण लक्षात येत नाही की डिझाईन कशी करायची. त्याच्यासाठी यूट्यूब किंवा गुगलवरती इमेजेस सर्च करायच्या आणि मग डिझाईन तयार करायची, त्याच्यातून चॉईस करायची डिझाईन आणि बनवायची. फर्स्ट ऑप्शन कस्टमरला जसं पाहिजे तो विचारायचं, तुम्हाला कसा पाहिजे केक बनवायला, कसा बनवायचा आहे, तुमचा डिझाईन डेकोरेशन कसं पाहिजे, कसं काय करायचं, फ्लेवर कोणता पाहिजे. समोरून कस्टमरचा रिप्लाय येईपर्यंत नाही, कस्टमर जर बोले तुमच्याप्रमाणे बनवा तर आपल्या चॉईसने बनवायचा. हा मी माझ्या चॉईसने बनवलेला आहे. ठीक आहे, खाली हे स्टार नोझलने डिझाईन बनवून घ्यायची. ठीक आहे, व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहेत केकचे किंवा अदर एनी रेसिपीज असतील, चॉकलेट गार्निश वगैरे काय, आणि चॉकलेट गार्निशने इथं डेकोरेट करून घ्यायचं. तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे इथला केक आपला कंप्लीट झालेला आहे. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तरी चालेल.